नमस्कार, शिरुरवार्ता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिरूरमधील प्रमुख बातमी, सागर एंटरप्राइजेस यांच्या सुपर शॉपी व मोबाईल दुकानाचे उद्घाटन आज बाबुराव नगर येथे संपन्न झाले. या ठिकाणी plastic house, general stores, gift articles, sports toys, crockery, birthday decoration, house keeping material इत्यादी सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत, असे या दुकानाचे मालक सागर घोलप यांनी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी फिरोज सय्यद, संतोष कडेकर, पत्रकार डॉक्टर नितीन पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी आपण पाहत आहात हे नवीन दुकान ग्राहकांच्या सेवेसाठी बाबुराव नगर शिरूर येथे सुरू झालेले आहे. या ठिकाणी मोबाईल आणि इतर सुपर शॉपी मधील सर्व वस्तू ग्राहकांना उपलब्ध होणार आहेत. गोरक्ष वेताळ सर यांनी यावेळेस दुकानाचे उद्घाटन केले. अनिल बांडे वगैरे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या उत्साहामध्ये हा समारंभ रविवार दिनांक 2/6.